चालकाला फिट आल्याने टेंभुर्णी कुर्डुवाडी मार्गावर पिंपळनेर इथं एस टी बस पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये पंचवीस प्रवासी जखमी झाले असून जखमींना कुर्डुवाडी येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
माढा तालुक्यातील पिंपळनेर गावच्या हद्दीत वैराग पुणे स्वारगेट ही एस टी बस सुमारे पंचावन्न प्रवासी घेऊन जात असताना चालकाला अर्थात नवनाथ कळसाईत यांना अचानक फिट आल्यानं एस टी बस गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. यामध्ये एकूण चोवीस प्रवासी जखमी झाले असून यातील एक महिला आणि एक पुरुष फ्रॅक्चर आणि डोक्याला मार लागल्यानं गंभीर जखमी असल्यानं त्यांना सोलापूरला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. याबाबत पोलिसांकडून मिळालेली प्राथमिक माहिती अशी की कुर्डवाडी आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी शून्य नऊशे बहात्तर ही वैराग बसस्टँड इथून सकाळी पावणे आठच्या दरम्यान पुण्याकडे रवाना झाली होती. ती कुर्डवाडी बसस्टँडवर साडेनऊच्या दरम्यान आली. तिथे एंट्री करून पुढे पुण्याकडे रवाना झाली. त्यानंतर अवघ्या पंधरा वीस मिनिटातच नऊ वाजून पन्नास मिनिटाच्या दरम्यान रस्त्यावरील पिंपळनेर हद्दीत चालकाला अचानक फिट आल्यानं गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. यामध्ये चालक आणि वाहकही किरकोळ जखमी झालेत. तीन ॲम्ब्युलन्सद्वारे सर्व प्रवाशांना कुर्डवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीनं प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच कुर्डवाडी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार रविकिरण कदम, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, आगार प्रमुख लाड यांनी भेट देऊन जखमींची चौकशी केली.